बीड कोर्टाबाहेर कराड विरोधात आंदोलन. कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी. देशमुख कराड समर्थक आमने सामने. पांगरीत कराड समर्थक आक्रमक. कराडला पोलीस कोठडी दिल्यानंतर समर्थक आक्रमक. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी. बावीस जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी. मुंडेंची क्रूर कामे करणारी टोळी संपली पाहिजे, मनोज जरांगे यांची मागणी. झोमॅटोचे कपडे घालून घरफोडी करणारे गजाआड. शहाऐंशी तोळे सोने, एकशे पन्नास हिरे, साडेतीन किलो चांदी जप्त. पुणे पोलिसांची मोठी कारवाई. नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर कारवाई. चौदा अल्पवयीन मुलांचे पालक ताब्यात. भारताच्या सामरिक आणि सागरी सामर्थ्यात मोठी भर. पंतप्रधान मोदींच्या हस्ते तीन सामर्थ्यशाली युद्धनौकांचं लोकार्पण. पंतप्रधान मोदींचा आमदारांना कानमंत्र. मोदींच्या हस्ते इस्कॉन मंदिराचं लोकार्पण.